सह्याद्रीच्या कुशीत उमलले एक तेज निराळे. जिजाऊच्या स्वप्नांनी सजले नशीब हे आगळे. मातीच्या कणाकणातून घुमला एकच हुंकार, स्वराज्याचा ध्यास लागला होऊन साक्षात्कार. तूच आमुचा राजा शिवबा, तूच आमुचा राण. मराठमोळ्या मातीचा तू अढळ अभिमान. तूच आमुचा राजा शिवबा, तूच आमुचा राण. अंधाराच्या गर्भात पहा एक सूर्य तळपला, रयतेच्या या आसवांना आधार लाभला. किल्ले झाले साक्ष जयाच्या अभेद्य साहसाची, गाथा संगती दर्या खोऱ्या तुझ्याच पौरुषाची. प्रतापगडाचा वाघ तू, गनिमी काव्याचा मेळ, अन्यायाचा अंत कराया मांडला तू खेळ. साडेतीनशे वर्षे झाली तरीही नाव तुझे गरजे, प्रत्येक मराठी हृदयात तुझेच रूप साजी. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री श्री श्री
Chhatrapati Shivaji Maharaj की जय.